HM GHATMATA NEWS.
डॉ.बाबासाहेब आंबेडकर यांचा पुतळा सांगोला चौक नालंदा बुद्ध विहार येथेच बसवावा या मागणीसाठी नागरिकांचे तहसील कार्यालयासमोर धरणे आंदोलन. आटपाडीच्या सांगोला चौक येथे डॉ.बाबासाहेब आंबेडकर यांचा पुतळा बसवण्यात आला होता. सदरचा पुतळा हा प्रशासनाने 3 वेळा हटवला होता. त्यामुळे डॉ.बाबासाहेब आंबेडकर प्रेमींमध्ये मोठा राग निर्माण झाला आहे. सदरचा पुतळा हा सन्मानाने प्रशासनाने तेथेच स्थापन करावा या मागणीसाठी आज आंबेडकर प्रेमींनी आटपाडी शहरातून मोर्चा काढत तहसील कार्यालयासमोर धरणे आंदोलन सुरू केलं आहे.
पुतळा सांगोल चौकात झालाच पाहिजे, पुतळा सांगोल चौकात झालाच पाहिजे.
महामानव डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांचा पुतळा सांगोल चौक येथे उभा करण्यात यावा यासाठी आजचं हे धरणे आंदोलन आम्ही तहसील कार्यालयावर आयोजित केलेलं आहे. ह्याच्या पाठीमागचा शासनाला आमचा एकच सांगणं आहे, प्रशासनाला एकच सांगणं आहे आमचं की विश्वभूषण डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर हे भारतीय संविधानाचे शिल्पकार असून अशा या महामानवाचा पुतळा सांगोल चौकामध्ये बसवला होता. 2 वेळा तो काढला, 2 वेळा त्या पुतळ्याची विटंबना झालेली आहे. तेव्हा आम्ही प्रशासनाला आणि शासनाला एक विनंती करतोय की बाबासाहेब आंबेडकरांचा पुतळा नालंदा बुद्ध विहारचा जो परिसर आहे त्या परिसराच्या भिंतीच्या आतमध्ये बसवण्यास आम्हाला परवानगी द्यावा आणि ज्या शासनाची परवानगी येईल त्या जागेची, त्या जागेमध्ये मग आम्ही तो पुतळा वर्ग करायला आम्ही तयार आहोत. परंतु आज भानगड अशी झाली आहे, ज्या आंबेडकरी चळवळीच्या कार्यकर्त्यांनी, कष्टकरी जनतेने संघर्ष केला, त्या ठिकाणी रस्ता रोको आंदोलन केले, झाडलोट केले, रात न दिवस तिथे झोपून राहिले, सेवा केली आणि एवढं करूनही जर पुतळा जात असेल, काढून प्रशासन येत असेल, पुन्हा कार्यकर्त्यावर जर गुन्हा दाखल होत असेल तर आंबेडकरी चळवळीच्या कार्यकर्त्यांच्या हातामध्ये समाजामध्ये काय हा प्रश्न निर्माण झालेला आहे. आमचं एकच शासनाला सांगणं आहे की आमच्या जागेत आम्हाला पुतळा बसवा. तुमच्या रस्त्याचा प्रश्न असेल तुम्ही प्रशासनानं बघून घ्या, रस्त्याचा आमचा काय संबंध आहे, आमच्या जागेच्या हक्कामध्ये पुतळा बसवा आणि ज्या शासन जिथं परवानगी देईल त्या ठिकाणी पुतळा बसवायला आमची संमती आहे. पण आज रोजी बाबासाहेब आंबेडकरांचा पुतळा जो शासनानं गायब केलेला आहे, जो जप्त करून नेलेला आहे, तो पुतळा आमच्या ताब्यात द्यावा किंवा शासनाच्या प्रमुखांनी तो पुतळा सन्मानानं समाज मंदिराच्या जागेमध्ये उभा करावा यासाठी हे आजचं धरणं आंदोलन आहे.
जय भीम. मी शैलेश आयवळे. आज या ठिकाणी जे आंदोलन आम्ही चालू केलेलं आहे त्या आंदोलनामागचे उद्देश असे आहेत की 30 मे रोजी ज्यावेळेस प्रशासनानं भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा सांगोल चौक येथे बसवलेला पुतळा न कोणतेही कारण सांगता, न कोणतेही नोटीस देता, न कोणतेही सूचना देता काढून नेला. त्या निषेधार्थ आटपाडीतनं मुंबई येथे लॉंग मार्च चालू करण्यात आला होता. त्या लॉंग मार्चच्या सातव्या दिवशी आदरणीय आमदार गोपीचंद पडळकर साहेब, जिल्ह्याचे पालकमंत्री चंद्रकांत दादा पाटील व जिल्हा प्रशासन यांच्या मध्यस्थीने सांगोल चौकातील ओढ्यापात्रालगत 4 गुंठे जागा व 50 लाख निधी देण्याचा त्यांनी आम्हाला आश्वासन दिलं. त्याचप्रमाणे प्रशासनानं आम्हाला लेखी पत्र दिलं, सदर आंदोलन तुम्ही थांबवावे, तुमच्या ज्या मागण्या आहेत त्या त्या आम्ही पूर्ण करण्याचा प्रयत्न करत आहोत. हा सगळा प्रकार होत असताना त्यांचे म्हणणे ऐकून घेऊन ते पत्र घेऊन आम्ही आंदोलन स्थगित केले. ते आंदोलन तुर्तास आम्ही थांबवलेले आहे. आणि तत्पूर्वी आता जे हे आंदोलन चालू आहे ते आंदोलन कशासाठी आहे, तर जे मिळालेली जागा आहे ते सर्व समाजाला, सर्व लोकांना मान्य आहे. त्या जागेच्या परमिशन आम्ही घ्यायला निघत आहोत. आजपासून आम्ही त्या परमिशन घेत आहोत. तोपर्यंत जो पुतळा आमचा प्रशासनानं ताब्यात घेतलेला आहे तो पुतळा आम्हाला माघारी आमच्या ताब्यात द्यावा व तो पुतळा आम्ही आमच्या मालकीच्या जागेत आमच्या समाज मंदिरासमोर कुठल्याही चौकात न लावता आमच्या समाज मंदिरासमोर ते हे ना सन्मानानं आम्ही लाव व पुढच्या पुतळ्याची मान्यता मिळेपर्यंत आम्ही त्या पुतळ्याचे संरक्षण करू याची आम्ही हमी घेतो आणि थांबतो. जय भीम, जय भारत.
डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर अशा थोर महामानवांचा पुतळा सांगोल चौकामध्ये बसवण्यात आलेला होता, परंतु प्रशासनाने तो दोन वेळा पुतळा त्या ठिकाणी तो पुतळा काढून आपल्या ताब्यामध्ये घेतलेला आहे. तर आंबेडकरी प्रेमी चळवळीतील सर्व कार्यकर्ते यांची अशी मागणी आहे की पुतळा सांगोल चौक त्या ठिकाणी डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर समाज मंदिर आहे, त्या समाज मंदिराच्या आतमध्ये तो पुतळा त्या ठिकाणी बसवण्यात यावा, काही अडचण नाही. आणि अध्यक्षांनी जी भूमिका घेतलेली आहे ती एकदम योग्य भूमिका आहे, चांगली भूमिका आहे. जोपर्यंत पर्यायी जागा उपलब्ध होत नाही तोपर्यंत तो पुतळा आमच्या ताब्यात द्यावा आणि आम्ही त्या पुतळ्याचं जे काही संगोपन असेल ते आम्ही संगोपन त्या पुतळ्याचं करू. तो पुतळा आमच्या ताब्यामध्ये दिल्यानंतर तो पुतळा आमच्या समाज मंदिरामध्ये आम्ही ठेवू, तिथं बसवू. त्यामुळे या पोलीस प्रशासनाला, तहसील प्रशासनाला माझी विनंती आहे, जो काही पुतळा आपण ताब्यात घेतलेला आहे तो पुतळा आपण आम्हाला आमच्या ताब्यात द्यावा.
अन्यथा आपल्या विरोधात तीव्र प्रकारचे आंदोलन करण्यात येईल. ज्या पद्धतीने आपण पुतळा ताब्यात घेऊन कुठं तर कोंडून ठेवलेला आहे हे योग्य दिसत नाही. ही महामानवाची विटंबना आहे. जर पुतळा आपल्या ताब्यात आहे तर तोच पुतळा आपण तहसील कार्यालयाच्या समोर, पोलीस स्टेशनच्या समोर त्या ठिकाणी उभा करावा. काय सुद्धा अडचण नाही. काय अडचण आहे? ज्या बाबासाहेबांच्या संविधानावरती हा सगळा देश चालतो, हे सर्व शासकीय कार्यालय बाबासाहेबांच्या संविधानावरती चालतात. बाबासाहेबांच्या कृपेमुळे तुम्ही नोकरीला लागलेला आहात. काय अडचण आहे? तुम्ही जर तहसील कार्यालयाच्या समोर, पोलीस स्टेशनच्या समोर बाबासाहेबांचा पुतळा त्या ठिकाणी तुम्ही उभा केला, त्या ठिकाणी पुतळा तुम्ही स्थापित केला तर काय अडचण आहे? परंतु अशा प्रकारे कोणाचं तर ऐकून काय तर करून पुतळा ताब्यात घेऊन असं काही होणार नाही. असं काय तुम्ही आडबाजीपणा करू नका. जी काय पुतळ्याची विटंबना तुम्ही लावलेली आहे ही विटंबना त्वरित आपण थांबवावी. लोकभावनेचा विचार करून, आंबेडकरी प्रेमींचा विचार करून, बाबासाहेबांच्या पुतळ्याचा या लोकभावनेचा विचार करून आपण पुतळा त्वरित आमच्या ताब्यामध्ये द्यावा. आम्ही कायद्याच्या पद्धतीने शांततेच्या मार्गाने आम्ही पुतळा आमच्या आमच्या मालकीच्या जागेमध्ये आम्ही त्या ठिकाणी पुतळा लावू अशी या ठिकाणी मी प्रशासनाला या व्हिडिओच्या माध्यमातून विनंती करतो. या ठिकाणी थांबतो. जय भीम, जय भारत.
जय भीम. मी वंदना भिशे. आम्हाला सर्वांनी आमच्या भीमसैनिकांनी वाटतंय आमचा पुतळा चौकातच बसावा. ही आमची सर्वांची भीम सैनिकाची सगळ्यांची इच्छा आहे. त्यांनी 40 वर्ष होती, त्यांना घाण दिसत होती. त्यांनी पुतळ्याची काय अवस्था केली नाही, आता त्यांना घाण दिसतीया. ह्यांनी काय केलं? आम्ही लॉंग मार्च काढला तेव्हा आम्हाला गोपीचंद पडळकर भेटले. त्यांनी आम्हाला सांगितलं, आम्हाला तुम्हाला चौकात पुतळा बसवून देतो. म्हणून आम्ही तिथनं थांबलो आणि आम्ही परत आलो. आम्हाला सरकारचा पूर्ण पाठिंबा आहे.
मोर्चाला जात असताना गोपीचंद पडळकर आम्हाला भेटले आणि सांगितले, तुम्हाला आम्ही मान्यता मागण्या मान्य करून देतो. म्हणून आम्ही साहेबांवर विश्वास ठेवून लॉंग मार्च थांबवून परत आलेलो आहे.
HM GHATMATA NEWS.